janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मंडळी, आजपर्यंत तुम्ही 3 बाळांना जन्म देणाऱ्या आईबद्दल ऐकलं असेल, पण तुम्ही कधी 4 बाळांना एकाच वेळी जन्म दिल्याचं ऐकलंय का? नाही ना? तर अशी दुर्मिळ घटना साताऱ्यात घडली आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील 27 वर्षीय काजल विकास खागुर्डिया हिने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला आहे. यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. आश्चर्याची बाब म्हणजे 5 वर्षांपूर्वी काजलनं तिळ्या म्हणजेच 3 बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे आता या कुटुंबात तब्बल 7 मुलांची किलबिल सुरू झाली आहे. काजलचे पती विकास खागुर्डिया हे मूळचे गुजरातचे असून सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करतात. एका सामान्य कुटुंबात घडलेली ही घटना सर्वांना थक्क करून गेली आहे. ही अवघड प्रसूती सातारा जिल्हा रुग्णालयात सिझेरियन पद्धतीने करण्यात आली. Doctor Sadashiv Desai, doctor Tushar Masram, doctor Neelam Kadam, doctor Deepali Rathod आणि त्यांच्या पथकाने ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली. जन्मलेल्या बाळांचे वजन 1200 ते 1600 ग्रॅम दरम्यान असून सर्वांना ICU मध्ये ठेवण्यात आलं आहे. आई आणि बाळ सुखरूप आहेत.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
आता ओके. आता किती अपत्य आहेत? म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण 7 मधले?
2 मुली 5 पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी
आम्ही बेगारी काम करते.
आहे? तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या. हं.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले ते जरा 4-5 दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला. तर इथं दवाखान्यात होते बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे 5-10 मिनटं वेळ होता. तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो. तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि 4 मुली झाली. पहिले 3 होते, एक मुलगा आणि 2 मुलं होते.
आज किती मुलं झाली?
आता 4 मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि 3 पोरी टोटल.
हं, हं.
मंदिराला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले जरा, सुविधा बरी आहे इथं चांगली आहे.
एका आईच्या पोटी 7 बाळं ही दुर्मिळ घटना साताऱ्यात घडली असून रुग्णालयातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात सध्या आनंदाचा माहोल आहे.
janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.